नागपूरमधील भाजपा नेते आणि आमदार संदीप जोशी यांचा Rajkiya Sanyas पाहायला मिळणार आहे, कारण की महापालिका निवडणुकीमध्ये विश्वासात न घेता तिकीट वाटप केलं आणि त्यामुळे संदीप जोशी नाराज असल्याची चर्चा आहे. नागपूरचे माजी महापौर असलेले संदीप जोशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. Rajkiya Sanyas घेण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याची माहिती सुद्धा आहे. नागपूर मी पाहतोय.
विधान परिषद आमदार संदीप जोशी यांनी राजकारणातून निवृत्तीचा निर्णय घेतलेला आहे. समाज माध्यमावर पोस्ट लिहून त्यांनी हे असं पत्र लिहून जाहीर केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत संदीप जोशी. संदीपजी, काय सांगाल, राजकारणातून निवृत्तीचा निर्णय घेण्याचा पाठीमागचा काय उद्देश किंवा अशी वेळ का आली?
मला सुनील गावस्करांचं एक वाक्य आठवतं की यशोशिखरावर असताना निवृत्त होण्यात जी मजा आहे ती नंतर मजा नाही. मला असं वाटतं की मी 55 वर्षाचा झालो. आजची राजकारणाची स्थिती आपण सर्वांनी बघितलेली आहे की इथून तिथे उडी मारणं, तिथून तिकडे उडी मारणं, म्हणजे आपल्याला राजकारणाची कोणत्याही पद्धतीची विचारधारा नाही, काही नाही. सत्तेसाठी आपण इकडून तिकडे जातो आहे, तिकडून इकडे जातो आहे. त्याच्यामुळे हा जो प्रकार आहे, मागील 4 महिन्यापासून मी विचार करत होतो त्याच्यावरती, आणि शेवटी विचार करून मी असं ठरवलं की 13 मेला माझी आमदारकी संपते. 13 मेला पार्टीने जरी म्हटलं, देवेंद्रजींनी म्हटलं की नाही तुला आमदारकी आम्हाला द्यायची आहे, तर त्यांना विनम्रपणे मी नकार देणार आणि मी त्या दिवशी सक्रिय राजकारणातून निवृत्त होणार.
नुकतंच आता महानगरपालिका निकाल लागलेले आहेत, निवडणूक संपलेली आहे आणि तुम्ही म्हणताय की राजकारणासाठी किंवा सत्तेसाठी इकडून तिकडे जाणं, नेमका तुमचा रोख कोणाकडे आहे?
नाही, रोख कोणाचकडे नाही. तुम्ही बघितले तर सर्वच पक्षामध्ये हे आहे, म्हणजे माझ्याही पक्षामध्ये आहे, बाकीच्यांची पक्षामध्ये आहे, सर्वीकडेच हे आहे. त्याच्यामुळे रोख वगैरे कोणाचकडे नाही. माझा कोणावरही टीका नाही, कोणावरही टिप्पणी नाही, कोणावरही रोष नाही, कोणावरही राग नाही, नाराजी नाही,
नाराजीविषयी तुम्ही म्हणताय, तिकीट वाटपामध्ये अनेक जण नाराज झालेले होते. 151 जागा आहेत, मान्य आहे, इच्छुकही मोठे होते, मात्र काही जे तुमचे नगरसेवका पदासाठी इच्छुक कार्यकर्ते होते त्यांना तिकीट मिळालं नाही, ही नाराजी देखील असल्याची चर्चा आहे.
असं मुळीच नाही. इथेच दोघं जण बसले जे माझे स्वतःचे जवळचे अत्यंत कार्यकर्ते आहे, बंधू आहेत, त्यांनाही तिकीट मिळाली आहे. हे होतच राहतं राजकारणात, दोघांना मिळतं, दोघांना मिळत नाही. मी एवढा लहान माणूस नाही आहे की या 2 नगरसेवकांना तिकीट मिळाली नाही म्हणून नाराजी आहे आणि म्हणून असा निर्णय घ्यायचा.
किंवा असंही नाही आहे माझ्यात की बा मग ज्यांना मिळाली नाही त्यांना बंडखोर म्हणून उभं करायचं आणि मागून त्यांना रसद पुरवायची, हेही माझ्या रक्तात नाही. माझ्या रक्तात तर तुम्ही बघितलं तर भारतीय जनता पार्टी आहे आणि म्हणून मी सक्रिय राजकारणानंतरही भारतीय जनता पक्षाचा मतदार म्हणून 100% राहणार.
देवेंद्र फडणवीस आणि तुमचं नातं आहे, अतूट नातं आहे. अनेक वर्ष तुम्ही राजकारणात सोबत राहिलेले आहेत. फडणवीसांची छाया म्हणून तुमच्याकडे बघितलं जायचं. मुख्यमंत्र्यांशी याबाबत तुम्ही चर्चा केली आहे का?
मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झालेली आहे, मी त्यांना कन्व्हिन्स केलेलं आहे आणि त्यांची अनुमती याला आहे.
यापुढे काय करणार आता मग? राजकारण नाही, राजकारणात नाही तर
माझे समाजकारणाचे अनेक प्रोजेक्ट्स आहे. उदाहरणार्थ गंगाधरराव फडणवीस डायग्नोस्टिक सेंटर आहे, दीनदयाल थाली आहे, माझं गोरक्षण धाम आहे, माझ्या कोरोनामध्ये गेलेले एकल पालकत्व असलेले 283 बहिणी आहे माझ्या, त्यांच्यासाठी मी ताकदीने काम करील आणि याच्यानंतर अजून काही नवीन आलं तर ते देखील काम करील.
पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.